YouTube channel Sachin Khandge SK. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? झाले का जेवण तुमचे सगळ्यांचे? आजचा दिवस कसा छान गेला ना? उद्या आहे गुरुवार, त्यामुळे उद्याचाही दिवस छान जाणार आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुमचं म्हणजे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मित्रांनो, थोडा वेळ लाईव्ह घेतोय. कसे आहात? झाले का जेवण? शुभरात्री. चला, ICC वरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. टिक टिक वाजत डोक्यात, धडधड वाजत डोक्यात. नमस्ते नमस्ते, welcome welcome to my hi hello. झोपलेत का सगळे?
नमस्ते, सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात? झाले का जेवण तुमचे? सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन करा मित्रांनो, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला सीसीवरचे खाली या. झालं का जेवण? झोपलेत का सगळे? काय करतात? नमस्ते, सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात? राम राम मंडळी, राम राम. नमस्कार. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? कसे आहात? मस्त मजेत. तुमचा भाऊ पण मस्त आहे. तर सगळ्यांनी तुमच्या भावाला सपोर्ट करा. राम राम मंडळी, राम राम. भाऊच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सीसीवरचे खाली या, कमेंट करा. हॅलो, हाय. टिक टिक वाजत डोक्यात, थडथड होत. नमस्ते नमस्ते, सगळ्यांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय चाललंय, कसं आहे? मस्त आहे ना सगळे सगळे? चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. ला ला ला. हाय मित्रांनो, हाय, हॅलो, कसे आहात? चला सीसीवरचे खाली या, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तुमच्या भावाच्या चॅनलला. झालं का तुमचं जेवण?
राम राम सर्वांना. या भावाकडनं तुम्हाला सगळ्यांना राम राम. आज स्पेशल सगळ्यांकडे. आज बुधवार, वेनसडे. थंडी आहे का तुमच्याकडे थंडी? दादांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर, आप आर्मी वाले हो? नहीं दादा, हम आर्मी वाले नहीं है. कैसे हो आप? बढ़िया हो ना? काय खुशी. नमस्ते नमस्ते, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. कैसे हो आप? खाना खाया क्या? सब कुशल मंगल है ना? खुशी खुशी ताई नमस्ते. राम राम मंडळी. चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. Tick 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 tick. संध्याकाळच्या वेळेस असाच आवाज, टिक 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 टिक. मा खुशी शर्मा, खुशी शर्मा, कैसे हो दीदी? कैसे हो? बढ़िया. हाय, हेलो, नमस्ते. Welcome to my YouTube channel. सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की. जेवण झाले का तुमचं? कसे आहात? Hi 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 hi, like done, thank you, thank you. तुमचं खूप खूप धन्यवाद. Welcome. तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. असंच तुम्ही खुश राहावा. चला सीसीवरचे या, पटापटा खाली या. राम राम मंडळी, राम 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 राम. सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तुमच्याकडं आहे का थंडीचं वातावरण आता सध्या? इलेक्शन तर होऊन गेलेलं आहे. Like done, thank you, thank you. Hi hi, hello, नमस्ते. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Like done, thank you. Shambho Gurudev Datta, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नमस्ते सर्वांचे. Your self. चला चॅनलला सबस्क्राईब करू. कनेक्ट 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 काय होते काय माहिती. आवाज येतोय का? आवाज येतोय का? Hello hello hello, mic testing, mic testing. माझा आवाज येतोय का तुम्हाला? नमस्ते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार आहे. नमस्ते भाई, रिटर्न तो कर दे. ओके भाई, रिटर्न कर देंगे, don't worry. हमारे लाइक चैनल को कमेंट डालो एक शॉर्ट हुई वीडियो के आगे, आपको सपोर्ट मिल जाएगा सर जी. कैसे हो? एस के नहीं KS 86 blogs, welcome to my channel, thank you like के लिए. कैसे हो? खाना हुआ क्या? नमस्ते नमस्ते, welcome to. चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. कसे आहात? झाले का जेवण? काय म्हणताय नवीन अजून? सीसीवरचे या, खाली या, कमेंट करा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Hi, hello hello.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शिव शिव शंभो. शिवरात्र आहे संडेला. महाकाल शिव शंभो. ओम नमः शिवाय, शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय. चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Hi, hello. चला, सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. कसे आहात? तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला, सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. शुभरात्री सगळ्यांना. जेवण वगैरे झाले का तुमचं? कसे आहात? मस्त मजेत? लाईक करा. नमस्ते नमस्ते. लाइक करो सब चैनल को. अपने भाई का चैनल है. आपका स्वागत है लाइव पे. कैसे हो? सीसी पे है जो नीचे आ जाओ, कमेंट करो, लाइक करो. नए हो तो चैनल को सब्सक्राइब करने का. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? तुमचं दणक्यात स्वागत आहे लाईव्हमध्ये. भाई साहब, रिटर्न कर देंगे, don't worry. सिर्फ शॉर्ट वीडियो पे कमेंट कर देने का, मेरी कल सुबह ज्वाइन कर देंगे. अब कोई टेंशन नहीं लेने का, मैं भाई आपको रिटर्न कर देगा. जो नए हैं वो चैनल को सब्सक्राइब देने का, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. तुमचं तुमच्या भावाच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? चला या पटापटा, या खाली या.
कसे आहात? चला सीसीवरचे खाली या. राम राम, तुमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचे. कसे आहात? झालं का जेवण? खाना हुआ क्या? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. राम राम मंडळी, राम राम. कसे आहे? लाईव्हमध्ये तुमचं दणक्यात स्वागत आहे मित्रांनो. झालं का जेवण तुमचं? कसे आहात? मस्त मजेत, खुश राहा. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, शिव शिव शंभो नारायण. चला सीसीवरचे खाली या. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या भावाच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. पटापटा या, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण? कसं काय वातावरण? थंड कूल कूल. राम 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 राम. सीसीवरचे खाली या बरं सगळे. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? लाईव्हमध्ये तुमचं दणक्यात स्वागत आहे मित्रांनो. झालं का जेवण तुमचं? आज काय स्पेशल? श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, जय राधे राधे. लाइक करो, कमेंट करो, चैनल को सब्सक्राइब करो. अपना <clears throat> अपना चैनल है, अपना भाई आपको रिटर्न कर देगा ज्वाइन करने का. और शॉर्ट वीडियो को कमेंट करो, आपको रिटर्न कर देंगे. कसे आहात? मस्त मजेत. चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. मस्त मजेत. झालं का जेवण तुमचं? भाई रिटर्न कर तो कर दे. ओके, कर देंगे, कर देंगे, don't worry, tension नहीं लेने का. सिर्फ लाइव को शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट कर देना, भाई तेरे को रिटर्न कर देगा. Don't वरी, कुछ टेंशन नहीं लेने का. राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? मस्त मजेत. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण? काय म्हणताय? या खाली या, खाली या. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सपोर्ट करा, सपोर्ट करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. कसे आहात? मस्त मजेत? शुभरात्री सगळ्यांना, शुभरात्री. जेवण झालं का? सीसीवरचे खाली या, खाली या, कमेंट करा पटापटा. जरा सर्दी झाली आहे त्यामुळं नाक हे होत आहे. चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नमस्ते नमस्ते, राम राम मंडळी, राम राम. कसे आहात? मस्त ना, मजेत? वाव. चला सीसीवरचे खाली या, खाली या, लाईक करा, कमेंट करा. चला, झालंय का जेवण तुमचं? जेवण झालंय? आज काय स्पेशल होतं जेवायला मग? चला सीसीवरचे या, खाली या, खाली या, लाईक करा, कमेंट करा. जर नवीन असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. काय म्हणताय मग बाकी? कसं काय दिवस? मस्त मजेत? चला सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मस्त मजेत लाईक करा, कमेंट करा. या खाली या. सीसीओ किती जण आहे त्यांनी खाली या, कमेंट करा. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम मंडळी, राम राम. तुमचं दणक्यात स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, Sachin Khandge SK. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? Sachin Khandge SK. Ram Ram, Ram Ram, welcome welcome. हिंदीमध्ये काय म्हणतात? या या सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे आहात? झालं का जेवण तुमचं? आज काय स्पेशल होतं? स्पेशल इलेक्शनचं वातावरण होऊन गेलेलं आहे आणि आता पूर्ण आता थंडगार आहे आणि तुम्ही आवाज ऐकू शकता, टिक टिक वाजत डोक्यात, धडधड होत या डोक्यात. चला लाईव्हला तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात? झालं का जेवण? राम राम मंडळी, राम राम.
चला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालं का जेवण तुमचं? कसे आहात? मस्त मजेत, मजेतच राहा. परमेश्वर तुम्हाला सुख, शांती, समृद्धी देव. बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. चला, सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. कोण आहे अजून सीसीवर? या, खाली या. वा. राम राम मंडळी, राम राम, नमस्ते, हाय, हॅलो, आदाब, सत श्री अकाल. सीसीवरचे खाली या, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. नमस्ते नमस्ते, welcome welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे. अनिकेत भाऊंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. Welcome भाऊ, कसे आहात? आज वेळात वेळ काढून अनिकेत दादा आलेले आहेत. त्यांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे दादा. मगाशीच आपले श्रीकांत दादा येऊन गेलेले आहे. Thank you supporting comment, thank you supporting comment दादा. दादा.